मित्रांनो, प्रमुख फळपिके व त्यांच्या जाती याविषयी आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. आंबा. आंबा या फळपिकाच्या प्रमुख जाती केशर, रत्ना, हापूस, सिंधू, नीलम, लंगडा, दशेहरी, पायरी, वनराज, कोकण रुची या आहेत. केळी. केळी या फळपिकाच्या प्रमुख जाती श्रीमंती, अर्धापुरी, बसराई, ग्रँड नाईन, हरिसाल, लाल वेलची, सफेद वेलची, राजेळी, मुठेळी. द्राक्ष या फळपिकाच्या प्रमुख जाती थॉमस सीडलेस, तास ए गणेश, सोनाका, माणिक चमन, शरद सीडलेस, अनाबेशाही, बंगलोर पर्पल, फ्लेम सीडलेस. डाळिंब या फळपिकाच्या प्रमुख जाती गणेश, मृदुला, भगवा आरक्ता, जी 137 ह्या आहेत. पेरू या फळपिकाच्या प्रमुख जाती सरदार, ललित यालाच लाल गराजी असे म्हणतात ह्या आहेत. चिकू या फळपिकाच्या प्रमुख जाती कालीपत्ती, क्रिकेट बॉल, कोडून एक, छत्री ह्या आहेत. बोर या फळपिकाच्या प्रमुख जाती उमरान, सोनूर, कडाका, चुहार, गोला, इलायची, मेहरून, मुक्ता ह्या आहेत. नारळ या फळपिकाच्या प्रमुख जाती बाणावली, प्रताप, टिळी याला केरा संकरा असे म्हणतात, लक्षद्वीप ऑर्डिनरी, फिलिपिन्स ऑर्डिनरी या आहेत. अननस या फळपिकाच्या प्रमुख जाती Q, queen, giant Q, Mauritius या आहेत. पपई या फळपिकाच्या प्रमुख जाती वॉशिंग्टन, को 2, को 7, Pusa majesty, Pusa delicious, solo या आहेत. मोसंबी या फळपिकाच्या प्रमुख जाती रंगपूर लाईम, मार्मालेड ऑरेंज या आहेत.
संत्रा या फळपिकाच्या प्रमुख जाती किन्नो, नागपूर संत्रा, न्यू सेलर, सातगुडी, मुदखेड सीडलेस या आहेत. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.